नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज स्वामी समर्थ म्हणजे कोण आहेत, स्वामींचे चमत्कारिक वर्तन कसे होते, श्री स्वामी समर्थांचा वेश कसा होता, स्वामींचा लहरीपणा कसा होता, स्वामींच्या रूपांचे वर्णन आपण आज करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज कोण, तर मुख्य दत्तावतारी पुरुष होते. स्वामी स्वामींचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया. कुठे प्रकट झाले तर महाराष्ट्रात. प्र प्रकटण्याचे ठिकाण मंगळवेढ्यात. स्वामींचे मुख्य वास्तव्य बारा वर्ष मंगळवेढ्यात. दत्तांचा स्वामी कितवा अवतार? चौथा अवतार. स्वामी समर्थांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया. महानिर्वाण दिन तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर, चैत्रवद्य त्रयोदशी. ठिकाण अक्कलकोट, सोलापूर. स्थळ वटवृक्ष मठ. स्वामींचे चमत्कारिक वर्तन कसे होते? स्वामी दिसायला रेखीव होते. भस्म खूप लावायचे. स्वामींचा स्वभाव उर्मट, उद्धट, रागीट होता. लोक स्वामींना खूप घाबरत. परंतु आपल्या भक्तांसाठी त्यांनी अगाध लीला केल्या. भक्तांचा, समाजाचा उद्धार केला. अक्कलकोटला प्रदीर्घ निवास. स्वामी अक्कलकोटला राहिले व लोकांच्या समस्या सोडवण्यात त्यांनी आपले सर्व आयुष्य खर्च केले. रोज एक हजार पाचशे माणसं स्वामींना अक्कलकोट क्षेत्री भेटायला येत असत. स्वामींनी दत्तभक्तीचा प्रसार केला. त्यामुळे दत्त संप्रदायात बरीच मोठी वाढ झाली. खूप वर्ष अक्कलकोटला राहिल्यामुळे अक्कलकोट स्वामी असे त्यांना नाव पडले. श्री स्वामींची विविध नावे चंचल भारती, चैतन्य नरसिंह सरस्वती, दिगंबर बुवा, नरसिंह भान आणि श्री स्वामी समर्थ. स्वामींना अशा विविध नावाने संबोधले जाते. श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? लाखो करोडो शिष्य, अनुयायी, भक्त यांचे चेमून निर्माण करणारे अक्कलकोटचे निवासी श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण होते हे आपण आता थोडक्यात बघू. स्वामी समर्थ हे थोर दत्तावतार होते. स्वामी समर्थ अंतर्ज्ञानी होते. स्वामी समर्थामध्ये परमेश्वर अंश होता. स्वामी समर्थांनी चारही वर्ण आणि आश्रमव्यवस्था विरहित धर्मव्यवस्था निर्माण करण्यास हातभार लावला. चारही योनीतील जीवांचा स्वामींनी उद्धार केला होता. स्वामी अष्टसिद्धी प्राप्त झालेले दैवी पुरुष होते. सर्व जाती धर्माची सामान्य माणसे त्यांच्याकडे मार्गदर्शनासाठी येत असत. स्वामी त्यांना मार्ग दाखवत. योगी सिद्ध प्राप्त झालेले तसेच बुवा, बाबा व संन्यासीही स्वामींच्या सेवेत रुजू होत असत, त्यांची सेवा करत. स्वामी समर्थ कर्दळी वनात प्रकटले, जेथे थोर दत्तावतार योगी पुरुष नरसिंह सरस्वती समाधिस्थ झाले होते. तेच त्यांचे प्रकटण्याचे ठिकाण होय, कर्दळी वनात. बरीच वर्ष त्यांनी मंगळवेढ्यात काढली.
सोलापुरातील अक्कलकोटमध्ये त्यांनी प्रदीर्घ निवास केला व अनेक चमत्कार केले, लोकांचा उद्धार केला. स्वामी भोंदूगिरीपासून कायम अलिप्त राहिले. त्यांची वासना विकार व्यवस्था शून्य झाली होती. पंचमहाभूतांवर स्वामींनी विजय मिळवला होता. श्री अक्कलकोट स्वामींचे तेजस्वी रूप. श्री स्वामी समर्थांचे रूप अतिशय तेजस्वी होते. स्वामींच्या चेहऱ्यावर रागाची व उग्र भावाची छटा असली तरी ते दत्तावतारी पुरुष असल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे वेगळेच तेज होते. श्री स्वामी समर्थांच्या रूपांचे वर्णन आता आपण करूया. बघा ते कसे होते. श्री स्वामी समर्थ हे उंचीने सहा फुटापेक्षा अधिक उंच होते. त्यांचे उदर, पोट, छाती हे अतिशय विशाल असे होते. स्वामींचे खांदे रुंद होते. स्वामींचे हात हे लांबसडक अजानुबाहू होते. श्री स्वामींचा रंग हा गव्हाळ रंगाचा होता. स्वाम स्वामींची कांती अतिशय तेजस्वी होती. स्वामींची नजर तीक्ष्ण आणि भेदक होती. स्वामींच्या नजरेत विलक्षण अशी जरब होती. स्वामींच्या भुवया शुभ्र होत्या. कान मोठे व गणपतीसारखे होते. कानाच्या पाळ्या लांबलचक होत्या. गळ्यात तुळशीची व रुद्राक्षाच्या माळा होत्या. भव्य माथ्यावर चंदनाचा गोल टिळा होता. स्वामींचे चित्त शांत होते. एक करारीपणा होता. अतिशय देखणे व भव्य असे श्री स्वामींचे रूप होते. तर हे होते स्वामींचे रूप. आता आपण स्वामींचा वेश कसा होता हे जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थांचा वेश व राहणीमान काय आहे ते बघूया. त्यांची वस्त्रे अतिशय साधी असत. स्वामी समर्थांच्या वेशात उसने सोहळे कधीच नसे. ते अगदी सामान्य पद्धतीने राहायचे. स्वामींचे सेवेकरी त्यांना पोशाख नेसवत असत. स्वामी समर्थांचे जवळचे सेवेकरी त्यांना कोपीन नेसवीत असत आणि स्वामींच्या डोक्यावर ते जरीची छान कानटोपी घालत असत. ती त्यांना उठून दिसत असे. स्वामींच्या अंगावर हे सेवेकरी शाल पांघरत असतात. श्री स्वामी समर्थांचा लहरीपणा बघा. स्वामी समर्थ अतिशय लहरी स्वभावाचे होते. ते अनेकदा पोशाख घालणे दूर राहिले तर ते नग्न म्हणजे दिगंबर, अंगावर वस्त्र न घालता राहत असत. स्वामी हे दत्तांचा अवतार होते. ज्याप्रमाणे दत्तगुरूंचा वेश हा वैराग्यसूचक होता, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांचा वेशही अगदी सामान्य व वैराग्यसूचक होता. श्री स्वामी समर्थांची आता आवडनिवड आणि स्वभाव आपण हे बघूया. बघा, स्वामी अत्यंत कडक स्वभावाचे होते. स्वामींना शिस्त खूप आवडे. स्वच्छता, नीटनेटकेपणा त्यांना भावत असे. स्वामी कनवाळू दयाळू होते. स्वामी विनोदप्रिय होते. त्यांना विनोद आवडे. स्वामींना संगीत ऐकायला खूप आवडे. पावसात भिजायला त्यांना आवडायचे. स्वामी वृक्षप्रेमी होते. वृक्ष त्यांना आवडत होते. जादूटोणा ही त्यांना अप्रिय असलेली गोष्ट. मोह नसलेला निर्मोही स्वभाव स्वामींचा होता. रांगडी भाषा होती. वेळेस शिव्याही घालत असत. स्वामी समर्थ विद्वान होते. ज्ञान पायावर लोळण घेई. स्वामी समर्थ तसे उग्र होते, रागट होते, पण अति शांत आणि भक्तांसाठी पावणारे होते. घाण, कचरा, अस्वच्छता, दुर्गंधी स्वामी समर्थांना अजिबात आवडत नसे. त्यांना स्वच्छता आवडे. स्वामी पिशाच्च वृत्तीने वावरत, कारण ते गूढ दत्तावतारी पुरुष होते म्हणून. त्यांचे वागणे अनेकदा समजत नसे. स्वामी एकतर दिवसातून आठ दहा वेळा स्नान करीत किंवा आठ आठ दिवस स्नानच करत नसत. स्वामींचे जिथे वास्तव्य असे तेथे सुगंध दरवळे, एक प्रकारचा छान वास येत असत. स्वामी हे कडक कठोर असले तरी अतिशय प्रेमळ होते. त्यांना गोरगरिबांची कणव होती. सगळ्या पीडितांचे प्रश्न सोडवण्यात, त्यांना मदत करण्यात स्वामी तत्पर होते. मात्र आपले शिष्य असो वा सामान्य याचक असोत, स्वामींनी त्यांच्यात कधीच भावनिक गुंतवणूक केली नाही. त्यांचा व्यवहार हा सरळ सरळ अभाविक स्वरूपाचा होत होता. स्वामींना संपत्ती मोह कधीच धरला नाही की ते स्थावर जंगम स्वरूपाच्या कोणाच्याही सांपत्तिक बाबतीमध्ये कधीच पडले नाहीत. स्वामींचे अनेक शिष्य हे खूप धनवान होते, परंतु स्वामींनी धनसंपत्तीचा मोह कधीच धरला नाही. स्वामी आपले शिष्य, आपले अनुयायी, आपले भक्त, सर्वसामान्य आलेला याचक या सर्वांना समानतेने वागवत असत. बाळप्पा चोळप्पा, राजेसाहेब, राधा कसबीन असो किंवा शिवबाई या सर्व जवळच्या शिष्य अनुयायांना ते असे वागवत. तसेच ते सामान्य पंडित याचकाला वागवत असत. त्यांनी कधीच भेदभाव जवळचा लांबचा असे केले नाही. स्वामींच्या शिक शिकवणीत समानतेला खूप महत्त्व होते. स्वामी हे अहंकारी नव्हते. एवढा लाखोचा शिष्य परिवार भोवती असतानाही स्वामींनी कधीच अहंकार केला नाही. स्वामींचा आचार विचारात कोणतीही गुर्मी नव्हती. सगळ्यांना समान व दयेने वागवत. शिष्याचे चुकले तर त्यांना ति तिथल्या तिथेच ते रोखत व शिक्षाही करत असत. स्वामी अतिशय कणखर स्वभावाचे होते. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक पददलित दुःखी जीवांचे प्रश्न, संकटे, दुःख बघून हलत असत, परंतु कणखरपणे साऱ्यांचे दुःख पचवून त्यांना ते मार्गदर्शन करत असत. त्यांनी भावनिक होऊन आपला कणखरपणा कधीच सोडला नाही, नाहीतर त्यांच्या हातून कार्य घडलेच नसते. स्वामी हे पूर्ण दत्तावतार असल्याने त्यांच्यात ईश्वरी अंश होता. या ईश्वरी अंशाचा उपयोग त्यांनी समाज घडवण्यासाठी योग्य पद्धतीने केला. त्यांनी कधीही ईश्वरी अंशाचा दुरुप दुरुपयोग, अतिउपयोग केला नाही. आपल्या मृत मुलाला जिवंत करण्यासाठी आक्रोश करणाऱ्या मातेला स्वामींनी ईश्वराचे प्रयोजन शांतपणे समजावले. ते त्या मातेस म्हणाले की जेव्हा अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू मेला तेव्हा श्रीकृष्ण काय करत होता? एखाद्या संतापाने संताने आपल्यातील ईश्वरी अंशाचा दुरुपयोग करत त्या मृत मुलास जिवंत केले असते, पण स्वामींनी मात्र ईश्वरी प्रयोजन इच्छा त्या मातेस समजावून सांगितले आणि ते खरे ईश्वरी अंश असल्याचे सिद्ध केले.
स्वामी समर्थांनी या गावात खूप वास्तव्य केले, लोकांचं कल्याण केलं. अक्कलकोट नगरीत प्रदीर्घ वास्तव्य केल्यानंतर स्वामी समर्थांना अक्कलकोट निवासी म्हणून अक्कलकोटचे स्वामी असे नाव पडले. तर ही होती श्री स्वामी समर्थांची मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेली माहिती. केलेली सेवा श्री स्वामीच्या चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.